कोकण विभागात गणले जाणारे दोन महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि रायगड लोकसभा मतदारसंघ. तसं पाहायला गेलं तर अगदी सुरुवातीपासून संपूर्ण कोकणात शिवसेनेचं एकहाती वर्चस्व आपल्याला पाहायला मिळालं. पूर्ण राज्यात निष्ठावंत आणि कडवट असे शिवसैनिक हा फक्त कोकणातच आपल्याला पाहायला मिळतो, परंतु मधल्या काळात झालेल्या शिवसेना पक्षाच्या फुटीनंतर या भागातील सर्वसामान्य शिवसैनिक हा दोन विचारसरणीमध्ये विभागला गेला. सोबतच या मतदारसंघातील बहुतांश राजकीय नेते आणि आमदार हे देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झाले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना यंदाच्या निवडणुकीत या दोन्ही लोकसभा मतदारसंघात जोरदार असा धक्का बसेल असं वाटत होतं, परंतु ठाकरे हे निष्ठावंत शिवसैनिकांच्या साथीने या दोन्ही मतदारसंघातील डाव उलटवण्यात यशस्वी ठरल्याचं दिसून येत आहे. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या दोन्ही मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार हे निवडून येतील असा राजकीय अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे कोकणातील खरा शिवसैनिक हा आपल्या साथीला असल्याचं उद्धव ठाकरे यांनी याद्वारे सिद्ध करून दाखवलं आहे. एकंदरीत त्याच निमित्ताने रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचा निकाल नेमका काय असेल याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती मनापासून हार्दिक स्वागत. कोकण विभागातील पहिला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ. खरं तर सुरुवातीपासून या मतदारसंघावर शिवसेनेचं एक हाती वर्चस्व राहिलं आहे, परंतु गत लोकसभा निवडणुकीत सेनेला धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनील तटकरे हे या मतदारसंघाचे खासदार झाले होते. अशातच मधल्या काळात झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विभाजनानंतर तटकरे हे अजित पवार यांच्या साथीला गेले. त्यामुळे या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मतदार देखील हा दोन विचारसरणीमध्ये विभागला गेला. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाचा अंदाज लावणं कठीण झालं होतं. या मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा अनंत गीते हे मैदानात होते, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून सुनील तटकरे हे उमेदवार होते. त्यामुळे नेहमीसारखी परंपरागत लढाई यंदा देखील रायगड लोकसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळाली. अशातच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल तयार झालेल्या सहानुभूतीचा फायदा हा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांना होताना दिसत आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या सततच्या घराणेशाहीला या मतदारसंघातील जनता ही कंटाळलेली दिसत होती. सोबतच ऐनवेळी शरद पवारांची साथ सोडल्याने त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये विरोधाभास पाहायला मिळाला. त्यामुळे महायुतीची पूर्ण ताकद ही सुनील तटकरे यांच्या पाठीशी असली तरी देखील यंदा मात्र ते रायगड लोकसभा मतदारसंघातून बॅकफुटवर पडण्याची दाट शक्यता आहे. यासोबत या मतदारसंघात असलेल्या शेतकरी कामगार पक्षाची ताकद ही देखील यंदा ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांच्या साथीला असल्या कारणाने यंदा रायगड लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा ठाकरे गटाच्या शिवसेनेचा झेंडा फडकण्याचा अंदाज आहे. तसं पाहायला गेलं तर विद्यमान खासदार सुनील तटकरे यांना वैयक्तिकरित्या मानणारा मोठा असा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. त्या जोरावर तटकरेंनी आतापर्यंत अनेक राजकीय पदे ही आपल्या घरात मिळवली आहेत, परंतु सर्व पदे आपल्याच घरात घेणाऱ्या तटकरेंच्या भूमिकेमुळे यंदा मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल नाराजी पाहायला मिळत होती.
आणि त्या नाराजीचा फटका एकंदरीत या निवडणुकीत त्यांना बसण्याची शक्यता आहे. यासोबत शरद पवार यांना मानणाऱ्या सर्व मतदारांची साथ ही ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळाली. सोबतच वैयक्तिकरित्या उद्धव ठाकरे यांनी देखील या मतदारसंघात आपलं लक्ष घातल्या कारणाने त्याचा फायदा देखील अनंत गीते यांना या निवडणुकीत होताना दिसला. याचबरोबर या मतदारसंघात असलेल्या बहुतांशी कुणबी आणि आगरी हा मतदार वर्ग अनंत गीते यांच्या पाठीशी असल्याचं दिसून आलं. एकंदरीत या सर्व कारणामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या अनंत गीते यांचा विजय हा निश्चित मानला जात आहे. याउलट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांना मात्र यंदा जोरदार असा पराभवाचा धक्का बसण्याची शक्यता आहे. कोकण विभागात गणला जाणारा दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. खरं तर या मतदारसंघाची जागा ही आपल्याच पक्षाला मिळावी यासाठी महायुती अंतर्गत जोरदार अशी चुरस आपणाला पाहायला मिळाली. भारतीय जनता पार्टीकडून नारायण राणे तर शिंदे गटाकडून मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी प्रचंड इच्छुक होते. परंतु अखेर या मतदारसंघाची जागा आपल्याकडे राखण्यात भारतीय जनता पार्टीचे नारायण राणे यांना यश आले. त्यामुळे यंदा या मतदारसंघात राणे विरुद्ध ठाकरे असं युद्ध रंगलं होतं. खरं तर राणे कुटुंबीय आणि ठाकरे यांच्यामध्ये सतत जोरदार असा राजकीय कलगीतुरा आपणाला पाहायला मिळतो. अशातच नारायण राणे यांचा या निवडणुकीत पराभव करून उट्टे काढण्याची एक संधी यंदा उद्धव ठाकरे यांना मिळाली होती आणि झालेल्या या निवडणुकीचा कल पाहता ठाकरे हे त्यामध्ये यशस्वी राहतील असं वाटत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातील बहुतांश जुना शिवसैनिक हा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं पाहायला मिळालं. सोबतच ठाकरेंबद्दल तयार झालेला सहानुभूतीचा फायदा देखील या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांना होताना दिसला आहे. तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नारायण राणे यांना या निवडणुकीत शिंदे गटाने मनापासून आपली साथ दिली का याबद्दल साशंकता आहे. सोबतच राणे पिता पुत्रांच्या सततच्या वादग्रस्त भूमिकेचा फटका देखील यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार नारायण राणे यांना होताना दिसणार आहे. एकंदरीत या सर्व कारणामुळे या निवडणुकीत पुन्हा एकदा या मतदारसंघावर ठाकरे गटाचं वर्चस्व राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अगदी योग्य अशी चाल खेळत उद्धव ठाकरे यांनी कोकणात आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या फेवरमध्ये तयार झालेलं वातावरण पाहता याचा फायदा हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील कोकणातून ठाकरे गटाला होताना दिसणार आहे. सोबतच कोकणातील सर्वसामान्य मतदार अजून देखील ठाकरेंच्याच पाठीशी असल्याचं या निवडणुकीनंतर सिद्ध होताना दिसणार आहे. त्यामुळे कधी काळी बाळासाहेब ठाकरे यांचा बालेकिल्ला राहिलेला कोकण राखण्यामध्ये त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांना यश मिळताना दिसत आहे. एकंदरीत झालेल्या लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.